Iskon temple entry gate पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण कुठे आलेलो आहोत. तर आपण इथे आपण आलेलो आहोत ठाणा येथे बाळकुम एरियामध्ये इस्कॉन टेम्पलला. ही आहे माझी भाची प्रसिद्धी आणि ही छोटीशी बाहुली आहे माझी मुलगी परी. आणि आता आम्ही इथे बाहेर थांबलेलो आहोत. अजून गेट ओपन झालेलं नाही आहे. साडेचार वाजता एंट्री असते मंदिरामध्ये. सर्वजण इथे वाट बघत थांबलेले आहेत की मंदिराचं गेट कधी ओपन होतं. मंदिराचं आता इथे गेट ओपन झालेलं आहे. रांगेमध्ये आम्ही इथे दर्शनासाठी उभे राहिलेलो आहोत. आणि हे बघू शकता तुम्ही, हे आहे मंदिर, iskon temple आहे. अति अप्रतिम हे असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. हे नवीन मंदिर इथे बांधण्यात आलेलं आहे. तुम्ही नक्की भेट द्या ह्या मंदिराला. आणि हे आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. इथे फार सुंदर इथे एलिफंट आहे, तुम्ही बघू शकता. इथे गार्डन टाईप सर्व केलेलं आहे. अप्रतिम इथे फुलझाडं वगैरे आहेत. हा आहे इथे एलिफंट. इथे तीन एलि एलिफंट आहेत, एक मोठा आणि दोन छोटे असे एलिफंट आहेत. आणि हे कोरीव काम अति अप्रतिम आहे. इथे आहे फुलं झाडं आहेत, खूप सुंदर सुंदर इथे झाडे लावण्यात आलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर फुलझाडं आहेत. मंदिराला अवश्य भेट द्या. ज्यांना राधाकृष्ण यांच्यावर निष्ठा आहे, प्रेम आहे, भक्ती आहे, त्यांनी ह्या मंदिराला अवश्य भेट द्या. ठाणा एरियापासून थोडंसं लांब आहे हे मंदिर. ठाणा एरिया ठाण्याला उतरल्यानंतर तुम्हाला बस किंवा रिक्षाने बाळकुम या एरियामध्ये जायचं आहे. बाळकुम या एरियामध्ये iskon temple सांगितल्यानंतर तुम्हाला कोणीही आणून तिकडे सोडेल. नवीनच मंदिर हे बांधण्यात आलेलं आहे. आणि हे आहे इथे मोर, मोरांची दोन जोडी आहे. खूप सुंदर असे हे मंदिर आहे. हे बघा, हे आहे मंदिर. आता मी तुम्हाला दाखवते मंदिरामध्ये मंदिर कसे आहे, राधाकृष्ण किती अप्रतिम आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला जवळून नेऊन दाखवते. कोरीव काम खूप सुंदर बांधण्यात आलेले आहे हे मंदिर. मंदिराच्या आजूबाजूला सगळीकडे फुलझाडी आहे.
आणि हे आहे श्रील प्रभुपाद आणि हे आहे राधाकृष्ण. तुम्ही बघू शकता, अप्रतिम असे हे मंदिर आहे. आणि ही आहे मी आज माझ्या कृष्णाला गोपिका बनून भेटण्यासाठी आलेली आहे. आणि मी आता तुम्हाला दाखवते मंदिराच्या बाहेरचा परिसर. मंदिराच्या बाहेर गार्डन आहे छोटंसं, तिथे हे कृष्ण मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता, अप्रतिम अशी ही मूर्ती आहे. आणि इथे मोर आहे, सिंगल असा मोर आहे इथे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी फुलझाडे इथे आहे. फारच सुंदर हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. तुम्ही नक्की भेट द्या. ठाणा स्टेशनवरून तुम्ही ऑटो किंवा बसने या मंदिरामध्ये येऊ शकता. बाळकुम या एरियामध्ये हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. बाळकुम नाक्याला तुम्ही उतरले का तिथेच हे मंदिर आहे. तुम्ही कोणालाही तिथे विचारल्यानंतर तुम्हाला सांगतील. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much. Radhe Radhe.